कॅरी बॅग आपलं हे लावून होती ना, त्याला बर्फ नाही, अजिबात काही नाही लागलेलं, यामुळे आपण प्लास्टिकचा कागद वरती लावतो यासाठी. बघू शकता माझे आईस्क्रीम किती भारी असे तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा तुम्ही पण. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे ह्या नारळापासून आणि ह्या अर्ध्याच नारळापासून आपण आईस्क्रीम बनवणार आहे. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, आपल्याला आईस्क्रीम खाऊशी वाटतं, आपल्याला रोज रोज दुकानाचे अन्न परवडायचं नाही, त्यामुळे मी हा विचार केलेला आहे. आणि माझ्या बारक्या मुलीला पण आईस्क्रीम आवडतं, तर आपण म्हटलं चला आता घरच्या घरी बनवूया. नारळ आपलं घरचंच होतं म्हणून मी असं अर्ध घेतलेलं आहे. अर्ध नारळच आपल्याला भास होणार आहे एक आईस्क्रीम बनवायला. या नारळापासूनच आपण 2-3 आईस्क्रीम बनवू शकतो. आणि आता आपल्याला आईस्क्रीम बनवायचं आहे, तर त्यासाठी हे जे आहे ना ते काळं म्हणजे ब्राऊन कलरचं त्याच्यावर जो थर आहे ना तो आपल्याला काढायचा आहे. म्हणजे आपलं आईस्क्रीम एकदम एकदम पांढरं शुभ्र असं आईस्क्रीम होणार आहे. त्यामुळे हे साल त्याची काढून घ्यायची आहे पूर्ण. शकता मी साल पण काढून घेतलेले आहे आणि तुकडे बारीक पण केलेले आहे. एकदम मस्त अशी आपली आईस्क्रीम तयार होणार आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि या मिक्सरच्या भांड्यात हे चांगलं वाटून घ्यायचं आहे. वाटण्यासाठी आपल्याला यात अर्धा कप असा दूध टाकून घ्यायचं आहे. हे वाटून घेण्याच्या अगोदर यात 2 चमचे असे मिल्क पावडर टाकूया. मिल्क पावडर पण त्यात चांगली अशी मिक्स होऊन जाईल, त्यामुळे मिल्क पावडर पण टाकायची. आपल्याला त्यात हे विलायची पण टाकायची आहे. विलायची पण आपल्याला त्यात अशी चांगली अशी वाटून घ्यायची आहे. आता मस्तपैकी आपल्याला बारीक वाटण करायचं आहे याचं. तर बघू शकता आपलं असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला यात राहिलेलं दूध मिक्स करायचं आहे. राहिलेलं दूध आपण मिक्स केलेलं आहे. आणि आता आपल्याला त्यात थोडीशी साखर, आईस्क्रीम गोडच असतं आपलं, त्यामुळे मी पिठी साखर घालत आहे 2 चमचे. आता याला पण आपल्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण एकदम तयार आहे. जर तुमच्याकडे आपले आईस्क्रीमचे कप वगैरे नसतील तर तुम्ही असे प्लास्टिकचे कप वापरू शकता. आपण ह्यात चहा पितो, हे पण यात पण आपले आईस्क्रीम मस्त होणार आहेत. आणि स्टीलच्या ह्या ग्लासात आणि या फुलपात्रात पण आपलं आईस्क्रीम तयार होणार आहे. घरच्या घरी आपल्याला आईस्क्रीम तयार करायचं आहे म्हटल्यानंतर आपल्याला घरच्या घरीच हे कप आणि हे ग्लास आपल्याला अवेलेबल होणारच आहेत, त्यामुळे आपण यात आईस्क्रीम सहज बनवू शकतो. आपण यात ओतून घेऊया. तर आता आपण आधी स्टीलच्या काचेत आपलं स्टीलच्या ग्लासात ओतून घेऊया. हे फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळेच आपलं आईस्क्रीम तयार होणार आहे. आपण आता ह्या फुलपात्रात पण टाकून घेतलेला आहे, आपण या ग्लासात पण टाकून घेऊया.
तर बघू शकता आता आपले हे 4 आईस्क्रीम तयार झालेले आहेत. आता आपण आईस्क्रीमला असं प्लास्टिक, आपले घरी प्लास्टिकची पिशवी असते, अशी प्लास्टिकची पिशवी आपल्याला याला असं म्हणजे असं लावल्यामुळे आपलं जे आईस्क्रीम असतं ना ते बर्फ होणार नाही आईस्क्रीममध्ये, फक्त ते आईस्क्रीम आपलं म्हणजे आळून फक्त घट्ट होणार आहे आणि ते आईस्क्रीमसाठी तयार होणार आहे. आणि आपण आईस्क्रीमला असं रबर लावून टाकून घेऊया. हे बघू शकता अशा प्रकारे. आता हे सगळ्यांना असंच आपण करून घ्यायचं आहे. हे बघू शकता आपले आईस्क्रीम तयार आहे. मी यांना कागद वरून कागद लावलेला नाही, कागद नाही लावल्यामुळे काय होतं हे दाखवायसाठी मी ह्याला कागद नाही लावला. तर बघू शकता ह्यांना दोघांना मी प्लास्टिकचा कागद वरून लावलेला आहे. तर आता हे आणि हे यात फरक काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तर आता आपण ह्याला आईस्क्रीमला, नारळाच्या आईस्क्रीमला आपण 5 ते 6 तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे आणि फ्रीझरमध्ये ठेवल्याच्या नंतर एकदम मस्त असं आईस्क्रीम तयार होणार आहे. तर बघू शकता आपण रात्रभरासाठी हे आईस्क्रीम जे आहेत आपले नारळाचे ते फ्रीझरमध्ये ठेवलेले होते. आता आपण बघूया त्याचा रिझल्ट काय आहे. हे कागदी जे कप आहेत ना आपली, ती कप आपण असं इझिली फाडून घेऊ शकतो. हे बघू शकता मस्तपैकी आपलं हे निघालेलं आहे. आता हे पण काढून घेऊया अशाच पद्धतीत. आता आपण हे काढून घेऊया. हे काढण्यासाठी थोडा वेळ आपल्याला पाण्यात ठेवावं लागेल. पाण्यात ठेवल्यामुळे मस्तपैकी इझिली निघून जाईल आपलं. आपण तोपर्यंत त्याच्यावरचा कागद काढून घेऊया. एकदम मस्त आपलं हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. थोडं असं हाताने असं करायचं आहे आपल्याला, इझिली आपलं असं आईस्क्रीम बाहेर निघून येईल. हे बघू शकता किती मस्त आईस्क्रीम झालेलं आहे आपलं. वाव, आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. आता हे पण काढून दाखवते मी तुम्हाला. हे बघू शकता हे तर इझिलीच निघालेलं आहे. मला आत्ताच पाणी सुटले तोंडाला आपण आता. हे बघू शकता याचा रिझल्ट. तुमच्या घरात लहान मुले वगैरे असतील तर पटकन असे आईस्क्रीम बनवून द्या, एकदम भारी आणि हेल्थी असतात. तुम्हाला तर माहिती आहे नारळ किती उपयोगी असतं आपल्या शरीराला आणि त्याचे फायदे पण माहिती आहेत. हे बघू शकता आपण जे कपडा लावला नाही ना त्याला असं बर्फ जमा झालाय वरती, आणि जे आपण कॅरी बॅग आपलं हे लावून होती ना त्याला बर्फ नाही, अजिबात काही नाही लागलेलं. यामुळे आपण प्लास्टिकचा कागद वरती लावतो यासाठी. बघू शकता माझे आईस्क्रीम किती भारी असे तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा तुम्ही पण, आणि पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद.